आरक्षणाचा सर्वात पहिला निर्णय आणि ऐतिहासिक निर्णय हा छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापूरला सव्वीस जुलै एकोणीसशे दोनला घेतला होता. आणि बहुजनांसाठी लागू झालेलं आरक्षण हे फक्त कोल्हापूरपुरतं मर्यादित होतं, कारण की छत्रपती शाहू महाराज हे फक्त कोल्हापूरचे राजे होते. कोल्हापूरच्या बाहेर महाराष्ट्रात ते आरक्षण लागू झालं नाही, कारण की ब्राह्मण संघटनांनी त्या आरक्षणाचा भरपूर विरोध दाखविला होता आणि मोर्चे काढले होते. आणि ब्रिटिश सरकारसुद्धा या विरोधात होती, कारण की त्यांचं जे अंडरमध्ये येणारं शासन होतं ते फक्त कोल्हापूर होतं, त्यामुळे ते कोल्हापूरच्या बाहेर लागू होऊ शकलं नाही. पण जेव्हा संविधान लागू झालं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अख्खा भारतभर आरक्षण लागू केलं. पण आता असं झालंय की लोक मराठा समाजातले आहेत, त्यांना सुद्धा आज गरज भासत आहे शिक्षणाची किंवा आर्थिकदृष्ट्या ते वीक झालेले आहेत, त्यामुळे त्यांना शिक्षणासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना आरक्षण हवं आहे. तर काही लोक असे पण आहेत ज्यांना कॅटेगरी जी आहे ती बदलताना वाईट वाटत आहे. तेच एकदा झालं होतं मागच्या काळी की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारलं होतं की तुम्हाला गरज पडणार आरक्षणाची, त्यामुळे मी तुम्हाला या कॅटेगरीमध्ये टाकतो. मनुस्मृतीनुसार तीच कॅटेगरी आहे.
पण तरीही काही लोकांनी विरोध दाखविला होता आणि त्यांनी त्यांच्या आपल्या सर्टिफिकेटवर मराठा नोंदवलं होतं आणि मराठा नोंदवलेल्या लोकांना सुद्धा आज गरज पडते आरक्षणाची. तर त्या आरक्ष त्यांना सुद्धा लाभ नक्कीच मिळायला पाहिजे, कारण की ते आर्थिकदृष्ट्या वीक झालेले आहेत महागाईमुळे आणि त्यांनाही शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की तुम्हाला ओबीसी समाजमध्ये टाकलं तर तुम्हाला हे आरक्षण लागू होणार, तर त्यावेळेला ज्यांनी तो प्रस्ताव मा मान्य केला होता त्यांना कुणबी म्हटलं गेलं आणि कुणबी समाजाला तेव्हापासून तर आजपर्यंत कुणबी म्हणून ओबीसीमध्ये आरक्षण लागू आहे आणि ते त्याचा लाभ पण घेत आहेत.